वॉइस ऑफ मीडिया पत्रकारांसाठी संघर्ष करणारी एक संघटना, एकंदरीतच कशा प्रकारे तिथं कार्य चालतं आणि काय सांगू इच्छिता व्हॉइस ऑफ मीडियाबद्दल?
नमस्कार, मी सुरेश जगताप, ठाणा जिल्हा ग्रामीण अध्यक्ष. व्हॉइस ऑफ मीडिया ही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती काम करणारी संघटना आहे. म्हणजे पत्रकार ज्या वेळेला आपण समाजातल्या बातम्या जमा करतो, तळागाळापर्यंत पोहोचतो, पावसा पाण्यानं आणि इतर थंडी वाऱ्यानं तो एवढं मोठं समाजासाठी दिशा आणि दशा दाखवत असतो, मात्र त्याची अवस्था फार भयानक आहे, फार खराब आहे. त्यामुळं त्याला असं वाली असं कुठून तरी त्याला काही सापडत नाही. त्यामुळे आम्ही पत्रकारांसाठी सुद्धा चांगल्या योजना आम्ही आमच्या या संघटनेच्या माध्यमातून आम्ही ठेवलेल्या आहेत. जसं पत्रकारांचं घरकुल असेल, पत्रकारांच्या मुलांच्या समस्या असतील, शाळेचा प्रश्न असेल किंवा मग इतर त्यांच्या कुटुंबाचं असेल, अशा अनेक विविध प्रकारच्या त्याच्यामध्ये आम्ही मागण्या ठेवलेल्या आहेत. शासन स्तरावरील आपण ज्या काही पत्रकारांना सुटेबल होतील, पत्रकारांना फायदेशीर होतील अशा योजना आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही पत्रकारांसाठी आम्ही करत आहोत.
अनेक नवीन युवा पत्रकार असतील, त्यांना जर या संघटनेशी नोंदणी करायची असेल किंवा सहभागी व्हायचं असेल, काय प्रोसेस आहे, कशा प्रकारे त्यांनी संपर्क केला पाहिजे?
सर बघा, पत्रकार म्हणजे हा वैचारिक पातळीचा हा एक भाग मानला जातो आणि आम्ही त्या पद्धतीनं पत्रकार व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून एक प्रशिक्षण शिबिर आम्ही ठेवलेलं आहे. त्या प्रशिक्षण शिबिरामध्ये आम्ही पत्रकार काल, आज आणि उद्याचा याच्यात काय फरक आहे हे आम्ही शिकवत असतो. त्याबरोबर असे समाजामध्ये तळागाळातले पत्रकार निर्माण व्हावा, सामाजिक कार्य त्यांच्या हातून चांगलं घडावं, समाजाला दिशा आणि दशा दाखवण्याचं चांगलं योग्य ते काम करावं, असं आम्ही पत्रकारांना आम्ही अपील करतो की जे हे नवीन इच्छुक पत्रकार असतील त्यांनी आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या एकदा तरी कॅडर कॅम्प त्यांनी अटेंड करावा, त्याच्यातून त्यांना सर्व प्रकारची माहिती मिळेल.
अनेक असे पत्रकार आहेत जे आजही संघर्ष करतात, मग त्यांना कुठल्या तरी खोट्या केसेसमध्ये अडकवलं जातं किंवा अनेक पत्रकार असे देखील आहेत की ज्यांना उदरनिर्वाह करण्यासाठी देखील अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. अशा पत्रकारांसाठी आपल्या व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेकडून कशा प्रकारचं पाऊल येणाऱ्या काळात उचललं जातं?
बघा, पत्रकारिता करताना बऱ्या वाईट बातम्या लागल्या जातात. एखाद्या नेत्याविरोधात असेल किंवा समाजाच्या एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या विरोधामध्ये असेल, त्यांनी काहीतरी गुन्हा केला असेल, बातम्या लागल्यानंतर पत्रकारावरती हल्ला होतो. संबंधित लोक पत्रकारावरती त्याला वेढीस धरतात, त्याची पत्रकारिता चालू नये, त्याच्या मुसक्या बांधल्या जातात. अशा वेळेला आम्ही व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आम्ही त्यांना न्याय मिळवून देत असतो पत्रकारांना. आमची एक व्हॉइस ऑफ मीडियाची विंग आहे, हल्ला विरोधी, पत्रकार हल्ला विरोधी संघटना अशी एक विंग केलेली आहे. त्या माध्यमातून आम्ही त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. दुसरी गोष्ट उदरनिर्वाहाचं, ते तुम्ही बोललात, उदरनिर्वाहाचं म्हणजे आपलं काम धंदा करून आम्ही तो उदरनिर्वाह करू शकतो. पत्रकारिता हा उदरनिर्वाहाचं साधन नव्हे, पत्रकारिता ही समाजातली एक न्याय प्रक्रिया देण्याचं काम आम्ही करत असतो. त्याच्यामुळं त्यांनी त्याचा उदरनिर्वाह त्यांनी जरूर करावा, त्या माध्यमातून सुद्धा आम्ही हातभार लावण्याचा आमचा प्रयत्न आहे.
जसा बेरोजगार असेल त्याला कुठल्या कामधंद्यामध्ये त्याला आपण सुविधा उपलब्ध कशी करता येईल या माध्यमातून सुद्धा आम्ही त्यांना मार्गदर्शन करत असतो.